नमस्कार मित्रांनो, आपले गावरान कुकूड पालन शेतकरी उद्योजक या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे का कोंबड्याचं नियोजन कसं करायचं. मी स्वतःहून शून्यमधून उद्योजक सुरू केला आहे, करू राहिलो, जेणेकरून आपल्याला मोटिवेशन भेटेल की आपण शून्यमधून व्यवसाय कसं काय सुरू करू शकतो, उद्योग. तर हा कुक्कुटपालन मी हा शेतीला जोडधंदा म्हणून निवडलेला हा उद्योग आहे. तर बघा आता पुढं. तर भावांनो, हे इथं कोंबड्यांना बसण्यासाठी आम्ही इथं सोय केलेली आहे, जेणेकरून हे तिरपं ठेवलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, हे आम्ही इथं कोंबड्यांना बसण्यासाठी सोय केलेली आहे. तर हे जे कोंबड्या आहेत आमच्या, हे पिल्लांच्या कोंबड्या आहे, गावठी कोंबडी, हे सगळे तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीने इथं बसलेले आहे. सगळे गावठी कोंबडे आहे, हे त्यांचे पिल्लं आहे, हे तुम्ही बघू शकता इथं. हे गावठी कोंबडीचे पिल्लं आहे. तर हे सगळं छोटंसं सेटअप केलेलं आहे गावठी कोंबड्यांचं, शून्यामधून सुरुवात केलेली आहे. तर दिवस पहिला. तर भावांनो, आता आपण कोंबडे सोडणार आहे. तुम्ही बघू शकता, हे आपण कोंबड्या आता सोडलेले आहे. तर ही कोंबडी सोडलेली. हे सगळे आपल्या गावरान कोंबडी, गावरान कुक्कुट पालन आहे. सगळे गावठी कोंबडी आहेत आपले. तर भावांनो, हे तुम्ही पिल्लांची क्वालिटी बघू शकता, किती भारी आहे हे पिल्लांची क्वालिटी. छोटीशी सुरुवात केलेली भावांनो.
इथं कोंबडीची पिल्लं आता. तर हे आता कितीला सोडले कोंबडे आपण? 9:14ला सोडलेले हे. सकाळचे 9:14 झालेले आहेत आता. तर आता हे 12 वाजता आपण यांना परत डालून देणार आहे, जेणेकरून आपण त्यांना दिवसभर मोकळं नाही सोडत. 2 ते 3 तास आपण फक्त त्यांना कोंबड्यांना मोकळं सोडतो. तर हे बघा, हे सगळं आता जिकडे तिकडे चरतील. हे बघा, दाणे खाऊ राहिले. तर भावांनो, तुम्ही बघू शकता हे आपले सगळे कोंबडी. तर ही काळी कोंबडी आहे गावठीमध्येच, पण याचे पिल्लं बघू शकता तुम्ही किती क्वालिटी पिल्लं आहे. हे बघा तुम्ही किती क्वालिटी पिल्लं आहे यांची. जर तुम्हाला गावठी कोंबडीचे पिल्लं वगैरे किंवा कोंबडी पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा व कमेंट करा. तुम्ही बघू शकता. तर भावांनो, आपण कोंबड्यांना नाही का थोडंसं तांदूळ आणि थोडेसे गहू टाकतो. हे तांदूळ आणि गहू मिक्स करून आपण कोंबड्यांना टाकतोय. तुम्ही बघू शकता पिल्लं किती भारी दाणे खात आहे. बघा, यो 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 यो. आपण इथं दाणे टाकलेले आहे, आता सगळे पिल्लं येतील. तुम्ही बघू शकता किती क्वालिटी पिल्लं आहे. तर भावांनो, तुम्हाला गावठी कोंबडीचे पिल्लं किंवा गावठी कोंबडी किंवा कोंबडी पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. तुम्हाला गावठी कोंबडीचे पिल्लं वगैरे सगळे भेटून जातील.
ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजचे पिल्लं भेटतील. एक दिवसाचं पिल्लू पण भेटेल, एक आठवड्याचं पण, एक महिन्याचं पण आणि मोठी कोंबडी पण तुम्हाला भेटेल. ह्या साईजमध्ये पण तुम्हाला पिल्लं भेटतील. तुम्हाला पिल्लं जर आवडले असेल तर नक्की ऑर्डर करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हे सगळे आपल्या गावरान कुक्कुटपालनाची गावठी कोंबडी, एकदम प्युअर गावठी कोंबडी. भावना या साईजचा कोंबडा बी तुम्हाला भेटेल, ती कोंबडी पण तुम्हाला भेटेल. सगळे साईजचे आपल्याकडे कोंबडी उपलब्ध आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये कोंबडी व पिल्लं पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ही साईजचे पण तुम्हाला पिल्लं भेटून जातील. सगळे गावठी कोंबडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हाला कोंबडी खरेदी करायची असेल किंवा पिल्लं पाहिजे असतील, कोंबडी पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. गावठी कोंबडी आहे, प्युअर गावरान कोंबडी आहे. तुम्हाला पिल्लं पाहिजे असेल गावठी कोंबडीचे ते बी भेटतील आमच्याकडं. तर माझ्या चॅनलचं नाव आहे गावरान कुक्कुटपालन शेतकरी उद्योजक. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मदत होईल. धन्यवाद. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनलला नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला कोंबडीविषयी नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि कोंबडी कुक्कुटपालन या कसं करायचं ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे या चॅनलवर. तर तुम्ही चॅनलला जॉईन करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करून जेणेकरून आपल्या ग्रुपलाही तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपलाही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला काही प्रश्न असतील त्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न कराल. धन्यवाद. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा भावांनो. तर नमस्कार भावांनो, तुम्ही बघू शकता भावांनो, हे बघ आता हे कोंबड्या आम्ही डालून दिलेले आहेत. इथं तुम्ही काळी कोंबडी बसली पिल्लं बघू शकता बा. काळी कोंबडी, काळी कोंबडी. आता हे पिल्लं पिल्लं बघा, क्वालिटी बघा किती भारी. हे पिल्लांची क्वालिटी बघा तुम्ही. या बी पिल्लांची क्वालिटी बघा, एकदम गावठी कोंबडी आहे. गावठी कोंबडीची पिल्लं आहेत एकदम. क्वालिटी बघा तुम्ही, क्वालिटी किती क्वालिटी पिल्लं आहेत. पिल्लं बघा, कोंबडी बघा. कोंबडीचं वजन असेल कमीत कमी एक अर्ध किलो असेल. हे आता आम्ही डालून दिली कोंबडी. आत्ता टायमिंग झालेला आहे. तर भावांनो, ही परत एक कोंबडी आहे, तिचे आपण पिल्लं डालून दिलेले आहेत. आता 12 वाजलेले आहेत दुपारची. तुम्ही पिल्लांची क्वालिटी बघू शकता, किती भारी क्वालिटी आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आमच्याकडे कोंबडी, गावठी कोंबडी, कोंबडे तुम्हाला भेटतील. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.